मामाविरुद्ध कोर्टात दाखल असलेली केस मागे घे असं म्हणत कोयत्यानं वार करून लाथाबुक्क्यानं मारहाण करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी की प्रेम प्रकाश गायकवाड राहणार पटवर्धन चाळ वांगी रोड असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. फिर्यादी गणेश दिलीप जाधव वय 40 राहणार मेजर परशुराम शाळेच्या पाठीमागे लिमेवाडी हे कामानिमित्त मंगळवारी 28 जानेवारी रोजी सकाळी 11:45 वाजता आदिशक्ती माता चौकात मित्र प्रणव गायकवाड, प्रवीण गायकवाड यांच्यासोबत चर्चा करत थांबले होते. तेव्हा प्रेम गायकवाड मोटरसायकलीवरून आला. माझा मामा विनोद शिवलाल जाधव याच्या विरुद्धची केस मागे घे असं म्हणत सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवण्याच्या उद्देशानं त्यानं पॅन्टीत लपवून आणलेल्या कोयत्यानं मानेवर वार करण्याचा प्रयत्न केला. गणेश यांनी तो चुकवला आणि त्याचा हात पकडला. तेव्हा प्रेमनं शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून विटेनं कमरेवर मारल्याचं फिर्यादीमध्ये नमूद आहे. याबाबत सलगर वस्ती पोलीस ठाण्यात प्रेम गायकवाड याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 109, 118(1), 115(2), 352, आर्म ॲक्ट 4-25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कुतवळ हे करत आहेत.
मी गणेश दिलीप जाधव आज रोजी लिमेवाडी चौकात उभा असताना विनोद शिवलाल जाधव राहणार पटवर्धन चाळ, उषा किरण गायकवाड यांचा नातू प्रेम प्रकाश गायकवाड हा माझ्यावर जीवघेणा हल्ला केलेला आहे. कारण काय तर गेल्या 2 वर्षाखाली विनोद शिवलाल जाधव यांच्याविरुद्ध मी FIR दाखल केलेला होता. ती केस बोर्डावर आलेली आहे. त्याची रीतसर तक्रार सलगरवस्ती पोलीस स्टेशनमध्ये पण दिलेली होती. त्या केस संदर्भात त्याने गेल्या 2 वर्षापासून माझ्यावर खूप दबाव आणला, केस मिटून घे म्हणून. पण आता ती बोर्डावर आल्यामुळे ती केस जर चालवलं तर माझे जीव मारण्याची धमकी याच्या अगोदर पण दिला होता आणि आज त्यांनी प्रत्यक्षात त्याच्या भाच्याला पाठवून जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे.